मंडळी, थंबनेल बघून तुम्ही कदाचित विचारात पडला असाल, इथं आपल्यासारख्यांना आयुष्यभर राब राब राबून आणि काबाड कष्ट करून पण एखाद्या करोडची प्रॉपर्टी जमा करता येत नाही. अहो प्रॉपर्टी जमा करणं सोडाच, पण या महागाईच्या काळात आपल्या कुटुंबाचं पोट भरणं सुद्धा मुश्किल होतंय. तिथे एखादा माणूस दिवसाला 5-50 लाख नव्ह, 1-2 कोटी पण नाही, तर तब्बल 48 कोटी कमवतोय. आता तुम्ही असं म्हणाल, काय सांगताय राव, चेष्टा करायला तुम्हाला आम्हीच मिळालो काय? पण मंडळी चेष्टेचा विषय नाही हो, ही गोष्ट खरी आहे. हा विश्वास बसणं जरा कठीण आहे, पण हे खरं आहे. आणि हा कारनामा करून दाखवलाय भारतीय वंशाच्या jagdeep singh यांनी. म्हणजे भारतीय वंशाचे jagdeep singh हे त्यांच्या quantumscape या कंपनीचे सीईओ असून सीईओ असताना त्यांचा पगार आहे तब्बल 17,500 कोटी रुपये, म्हणजेच दिवसाला तब्बल 48 कोटी रुपये. म्हणजे अगदी तळागाळातून सुरुवात करून जगाचे वेगवेगळे अनुभव घेतल्यानंतर आपली कंपनी स्थापन करून अमेरिकेत तिचं मोठं नाव तयार करून आज जगातील सर्वाधिक पगार घेण्याचा विक्रम करणाऱ्या jagdeep singh यांचा आजपर्यंतचा हा जबरदस्त प्रवास कसा होता याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एखाद्या कंपनीत सगळ्यात जास्त पगार हा त्या कंपनीच्या सीईओला असतो. त्यामुळे जगातील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या सीईओची जेव्हा जेव्हा चर्चा होते तेव्हा गुगलचे सुंदर पिचाई, मायक्रोसॉफ्टचे सत्या नडेला, ॲडोबचे शंतनू नारायण आदी सगळ्यांची नावं समोर येतात. पण आता सगळ्यांनाच jagdeep singh या भारतीय वंशाच्या quantumscape या कंपनीच्या सीईओनी खूप मागं टाकलाय. आता आपल्याला जर तुलनाच करायची झाली तर गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांना विविध भत्त्यांसह वार्षिक 1854 कोटी इतका पगार मिळतो, म्हणजेच दिवसाला साधारण 5 कोटी रुपये. पण तिथे jagdeep singh यांना दिवसाला तब्बल 48 कोटी रुपये पगार मिळतो, म्हणजेच पिचाई यांच्यापेक्षा 10 पटीनं जास्त. इतका भरमसाठ पगार jagdeep singh यांना कसा मिळतो याबद्दलच आता आपण थोडक्यात माहिती घेऊ. म्हणजे जगदीप हे मूळचे भारतीय वंशाचे असून त्यांचा जन्म दिल्लीमध्ये झाला असं विकिपीडियावर असलेल्या माहितीनुसार समजतं. दरम्यान जगदीप यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठातून बीटेक आणि कॅलिफोर्निया विद्यापीठामधून MBA पूर्ण केलाय. शिवाय quantumscape या आपल्या कंपनीची स्थापना करण्यापूर्वी त्यांनी 10 वर्ष वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केलं होतं. 10 वर्ष वेगवेगळ्या कंपनीत काम करताना त्यांनी आपलं नॉलेज वाढवलं आणि 2010 मध्ये quantumscape ही आपली कंपनी स्थापन केली. म्हणजे ही कंपनी इलेक्ट्रिक वाहनांसाठी सॉलिड स्टेट बॅटरी बनवते. त्यांच्या बॅटरीने इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स उद्योगात जबरदस्त क्रांती घडवून आणल्याचं सांगण्यात येतं. चार्जिंगचा वेळ कमी करणं आणि कार्यक्षमता वाढवणं ही त्यांच्या बॅटरीची सर्वात मोठी वैशिष्ट्ये आहेत असं समजतंय. दरम्यान यामुळे त्यांना जागतिक स्तरावर ओळख मिळाली. शिवाय क्वांटमस्केपने 2012 मध्ये व्होल्क्सवॅगन सोबत पार्टनरशिप केली, त्यामुळे कंपनीला मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळाली. तसंच 2020 मध्ये quantumscape New York stock एक्सचेंजवर म्हणजेच अमेरिकेच्या स्टॉक एक्सचेंजवर आली आणि इथून कंपनीला जागतिक गुंतवणूकदारांकडून मोठा पाठिंबा मिळालेला दिसून आला.
त्यामुळे कंपनीचं व्हॅल्युएशन खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. त्यामुळेच कंपनीतील सगळ्याच कर्मचाऱ्यांचं आणि सीईओंचंही पेमेंट मोठ्या प्रमाणात वाढलं. म्हणजे कंपनीचं व्हॅल्युएशन वाढल्यानंतर सीईओ जगदीप यांच्या पगारामध्ये प्रचंड वाढ होऊन त्यांचा वार्षिक पगार तब्बल 17,500 कोटी रुपये इतका झाला. पगारामध्ये कंपनीमध्ये त्यांच्या नावावर असलेल्या 2.3 अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या शेअर्सचाही समावेश आहे. दरम्यान इतक्या प्रचंड पगारामुळे जगदीप हे आजपर्यंतचे जगातील सर्वात जास्त पगार घेणारे व्यक्ती ठरले आहेत. दरम्यान फेब्रुवारी 2024 मध्ये जगदीप यांनी क्वांटमस्केपच्या सीईओ पदाचा राजीनामा दिला आणि कंपनीची जबाबदारी शिवा शिवराम यांच्याकडे सोपवली. म्हणजे सध्या जगदीप यांनी आपला नवीन प्रवास चालू केला असून सध्या ते एका स्टेल्थ स्टार्टअपचे सीईओ आहेत आणि भविष्यातील टेक्नॉलॉजीवर म्हणजेच AI वर काम करत असल्याचं समजतंय. दरम्यान त्यांच्या नव्या स्टार्टअपमध्ये नक्की काय आहे हे अजूनही गुपितच आहे. पण त्यांचं भूतकाळातील काम आणि दूरदृष्टी पाहता यावेळीही ते काहीतरी भव्य दिव्य करतील अशी अमेरिकन इंडस्ट्री सर्कलमध्ये सध्या चर्चा चालू असल्याचे दिसून येत आहे. म्हणजे विविध कंपन्यांमध्ये काम करून त्यानंतर आपली कंपनी स्थापन करून अल्पावधीतच संपूर्ण जगामध्ये त्या कंपनीचा दबदबा निर्माण करून आजपर्यंत जगात सर्वाधिक पगार घेणाऱ्या एलॉन मस्क, सत्या नडेला आणि सुंदर पिचाई यांच्यासारख्या दिग्गज सीईओंना एका झटक्यात मागे टाकून जगभरात सर्वाधिक पगार घेण्याचा विक्रम करून jagdeep singh यांनी स्वतःला सिंग is king हेच सिद्ध केलं असल्याची भावना आता सध्या तमाम भारतीय व्यक्त करताना दिसत आहेत. पण म्हणजे आपल्या बुद्धीच्या कौशल्याला जर मेहनतीची जोड दिली तर जगात काहीही अशक्य नाही हेच जगदीप यांनी आपल्याला दाखवून दिलं असून त्यांचा प्रवास सगळ्या जगालाच प्रेरणादायी असा आहे. म्हणजे जगदीप यांच्या या असामान्य प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भर या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.